मी निम्म्या रस्त्यात आलो आणि परत थोडं माझ्या सासूबाईला आजारी झाल्या कारणाने मी परत रिटर्न गेलो होतो, त्यामुळे अर्धा तास उशीर झाला. आजच्या या आकांक्षित तालुके आणि मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या या तालुक्याच्या सभापती विजयाताई लहारे, या जिल्ह्याच्या प्रथम अध्यक्षा तिथले मॅडम, उपसभापती पाडवी साहेब, माझे मित्र सुरेशजी कोरडा, माझे मित्र रंदा साहेब, सन्माननीय पंचायत समिती सदस्य, या तालुक्याच्या तहसीलदार धोत्रे मॅडम, या तालुक्याचे गटविकास अधिकारी चित्ते साहेब, आमचे जिल्ह्याचे महिला बालविकास अधिकारी भावसार साहेब, सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्व ग्रामसेवक, CRP, तालुका कृषी अधिकारी, सर्व अधिकारी. खऱ्या अर्थाने आज काल परवापासून ज्यावेळेस आचारसंहिता कशी संपते आणि घोषणा झाल्यापासून मला वेध लागले होते की प्रत्येकाकडे जाऊन संवाद करावा आणि एक चांगली योजना, या चांगल्या योजनेच्या अगोदर मी आकांक्षित तालुके त्या बाबतीत एक सांगतो. आकांक्षित तालुके असणे म्हणजे काय आपली प्रगती नाही. आकांक्षित तालुके हे मागासलेले तालुके आहेत. तलासरी, जव्हार आणि विक्रमगड. गेल्या लोकसभेच्या अगोदर या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी G20 झाल्यानंतर त्याच ठिकाणी संपूर्ण भारत देशातील सन्माननीय सर्व जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, सर्व जिल्हाधिकारी, सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांची एक मोठी अशी बैठक घेतली आणि त्या बैठकीच्या माध्यमातून त्यांनी एक संदेश दिला का जे जे तालुके मागासलेले आहेत त्या त्या तालुक्यामध्ये जे 6 त्यांनी हे काढलेले आहेत ते 6 जिथे जिथे कमी आहे तिथे तिथे सरकारच्या माध्यमातून आपण पोहोचलं पाहिजे, त्यांना आकांक्षित तालुके असं म्हणले जातं. आणि आता तो कार्यक्रम 4 जुलैपासून चालू झालेला आहे. त्यावेळेस आदरणीय मोदी साहेबांनी सांगितलेलं होतं की आज मी घोषणा करतोय, संपूर्ण देशातील जे आकांक्षित तालुके काढलेले आहेत पुढच्या वेळेस मीच पंतप्रधान असेल, एवढा आत्मविश्वास त्या माणसाचा होता. ही आकांक्षित तालुक्याची व्याख्या आहे. आज या ठिकाणी सुरुवात होते. दुसरी गोष्ट, हे जे राज्य सरकार आहे आदरणीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आमचे दोन्ही मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार महाराष्ट्राच्या इतिहासात या 75 वर्षात पहिल्यांदा महिलांच्या बाबतीत चांगले निर्णय घेणारं सरकार कुठलं असेल तर ते महायुतीचं सरकार आहे, हे तुम्हाला अभिमानाने सांगतो. या ठिकाणी महिलांच्या बाबतीत एवढे निर्णय घेतले, अरे महिलांच्या टाळ्या तर वाजवा, पण कुचू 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 करायच्या का सगळ्यांच्या हातात वडेपाव आहेत का? सरकार कुठलंही असो, पक्ष कुठलाही असो, पण महिलांच्या बाबतीत अति प्रामाणिकपणे सांगतो, महिलांच्या बाबतीत पहिलं सरकार आहे. पहिलं तुम्हाला काय दिलं? 50% सवलत दिली. 50%ची, जसे काय म्हाताऱ्या झाल्या अखेरला 50%. सगळ्यात बाया, सगळ्यात पुरुष घरी बसायला लागले, महिला बाजारात यायला लागल्या. पहिल्या महिलाच यायच्या, फाट्यावर त्या जातात, पाणी त्याच वाहत्यात, त्याबद्दल मी काय सांगत नाही. परंतु सरकारने पहिला घेतलेला निर्णय हा. दुसरा घेतलेला निर्णय ऐतिहासिक आहे. मला मुलगी आहे, तुम्हाला सगळ्यांना मुले असतील. कोणाची परिस्थिती शिक्षणासाठी, आपल्या मुलींच्या शिक्षणासाठी नसते. जात पंथ याच्या पलीकडे घेतलेला निर्णय आहे. सगळ्या मुलींना MBBS आहे, BMS आहे, सर्व शिक्षण मोफत देणारं सरकार कुठलं असेल तर ते महायुतीचं सरकार आहे. आणि सगळ्यात मोठा निर्णय आता घेतलेला आहे, सगळ्यात मोठा. माझ्या आशाताई, माझ्या अंगणवाडी ताई हे सगळे सांगत होते का आम्हाला पगारवाढ पाहिजे, आम्हाला 500 पाहिजे, आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते पाहिजे. सगळ्यांना 1500 रुपये घ्या, एकही महिला सुटली नाही. असं हे सरकार आहे, शिंदे सरकार. एवढं देत असताना जशी सरकारने घोषणा केली तशा बाया ज्या सुटल्या, कुठच्या कुठं नावनी नाही फावनी नाही, ह्या जर भरला नाही तर आता असा होईल, मग ह्या होईल, मग त्या होईल. म्हणजे आपली लोक कशी धावत आहेत, फुकट भेटला का धावली. काय दिलं दुसरा फुकट सरकारने? पहिल्यांदा या देशाचं स्वातंत्र्य मिळाल्यापासून पहिल्यांदा आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी संपूर्ण देशात मोफत धान्य दिलं. त्याची क्रिया नाही. मत आली का हा 500 देतो, तो 200 देतो. अरे एवढा धान्य दिला तरी सरकार सांगा असं आहे तसं आहे. एवढे सरकार चांगले निर्णय घेत असताना सुद्धा आपण एक निगेटिव्ह थिंकिंगने चालतो. मी मोकळ्यात गेलो, बायांची गर्दी काय, म्हणजे मग त्याच्या अगोदरची घटना सांगतो. निवडणुकीच्या अगोदर, लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर माझ्या इथं दवाखाना आहे समोर, तिथं जव्हारची लोक आहेत, त्यात विक्रमगडची तर कुठली भरमसाठी येतात, तिथं लगेच सांगा आजार बरा होतो. मला वाटलं या बाया येतात त्यांना एवढा आजार कसला झालाय. मी विचारलं या बाया येतात कशाला, तर तिथे एक दुकान आहे कुठेतरी, तिथं काहीतरी खाते उघडले जातात. तर तिथं कोणीतरी अशी अफवा सोडून दिली की मोदी सांगा आता मतदान आलंय, मोदी सांगा फुकट पैसे देणार आहे, म्हणून त्या बाया अख्ख्या त्या काय करायला सांगा तुम्हीच, बँकेत खाता आख्याची खाती तर अरे खाते का उघडतात म्हणे, असं असं त्या बाया येतात, आम्ही काय करू? अरे आम्ही काय करू म्हणजे तू सांगितलं पाहिजे, या महिलांना सांगितलं पाहिजे, त्यांना विचार तुमची खाती आहेत सांगा आहेत, मग ही दुसरी बाहेरची खाती तुमच्या करू द्या म्हणा. मी कसं पटकन बोलणार नाही सांग साहेब चाल, मी त्याला सांगितलं मी तुझ्यावर गुन्हा दाखल करेन. अशा प्रकारची फसवणूक होते. एवढं सरकारने सांगितलेलं आहे स्पष्टपणे का तुम्हाला तुमच्या गावातली मदतनीस, तुमच्या गावातला ग्रामसेवक, इथं सगळं लिहून दिलेलं आहे, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, पर्यवेक्षक, एवढं सांगितलंय तरी त्या बाया ना ग्रामपंचायत त्या उठल्या नाही, इकडे सुटल्या, ज्या उठत त्या इकडे सुटल्या. आता भरमसाठ आहे, जसं का त्यांचा आता पगारच भेटणार नाही, त्याला पैसेच भेटणार नाही. म्हणजे आपण बघा, रेशन दुकान एक रेशन दुकान, रेशन दुकान हे महिनाभर चालू असणे हा नियम आहे, माहिती आहे तुम्हाला? इथं रेशन उघडला का पहिल्या धडपडत जात्यात, त्या अंगठे एकाच नवऱ्याचं नाही, अख्ख्या बायकाचं अंगठं त्यात जात्यात पहिल्या, अशा लाईन लावून राहत्यात जसं का ते रेशन आता खपला चोरलाच. रेशन दुकान हे महिनाभर उघडा झालं पाहिजे. उघडा.